वारणा नदीच्या पुरामुळे बच्चे सावर्डे मांगले बंधारा दुसऱ्यांदा पाण्याखाली. बच्चे सावर्डे परिसरात पावसाने जोर धरला असून वारणा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. परिणामी सावर्डे मांगले येथील कोल्हापूर पद्धतीचा बंधारा पूर्णतः पाण्याखाली गेला आहे. वारणा नदीवरील बच्चे सावर्डे मांगले हा बंधारा दुसऱ्यांदा पुराच्या पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे या बंधाऱ्यावरून होणारी कोल्हापूर सांगली या दोन्ही जिल्ह्यातील वाहतूक बंद झाली आहे. यावर्षी मे महिन्यापासून अवकाळी वळी पावसाचा जोर सुरू असून जूनपासून मान्सूनच्या संततधार पावसामुळे छोटे मोठे ओढे नाले ओसंडून वाहू लागले आहेत. त्याचा परिणाम म्हणून वारणा नदी पात्राबाहेर गेली आहे. नदीकाठची शेती, पिके व मळे पाण्याखाली गेले असून नुकसान होण्याची शक्यता वाढली आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. बंधाऱ्यांवर किंवा नदीपात्राजवळ जाणे टाळावे, जनावरे सुरक्षित स्थळी हलवावीत असे आवाहन करण्यात आले आहे. सत्य साक्षी न्यूज नेटवर्क, बच्चे सावर्डे NEWS नव्हे सत्याचे निर्भीड शस्त्र.